माणुसकी हाच सर्वात मोठा धर्म आहे आणि मदतीचा हात पुढे करणं हेच खरं पुण्य. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात त्र्याण्णव वर्षांचे आजोबा त्यांच्या पत्नीला गळ्यातलं घ्यायला शहरात आले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण पाहतो, हे आजोबा एका सोनाराच्या दुकानात येतात आणि दुकानदाराला सांगतात की माझ्या बायकोसाठी माळ घ्यायची आहे. दुकानदार विचारतो, बाबा पैसे किती आहेत? तेव्हा आजोबा अकराशे रुपये आणि थोडीशी चिल्लर दाखवतात. पण दुकानदार त्यांचे पैसे नाकारतो आणि म्हणतो, पांडुरंगाचा आणि तुमचा आशीर्वाद, सगळं कल्याणच कल्याण आहे. आणि तो आजोबांना मोफत दागिना देतो. आजोबा पुन्हा पुन्हा पैसे द्यायचा आग्रह धरतात, पण दुकानदार नम्रपणे नकार देतो. या कृतीने सर्वांचीच मनं जिंकली आहेत. या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी भरभरून प्रतिक्रिया दिल्या आहेत. कोणीतरी म्हटलं, सोन्याच्या दुकानदाराचे सोन्याचे मन, तर दुसरा म्हणतो, विठ्ठल कोणत्याही रूपात येऊ शकतो. अनेकांनी दुकानदाराला आणि आजोबांना शुभेच्छा आणि आशीर्वाद दिले आहेत. ही घटना आपल्याला शिकवते की मदतीचा हात पुढे करणं, दुसऱ्याच्या आनंदासाठी काही देणं हेच खरं पुण्य आहे. कधी कधी देव आपल्या आजूबाजूच्या माणसातून भेटतो, हेच या घटनेतून दिसून आलं. चला, आपणही या गोष्टीतून प्रेरणा घेऊन आपल्या आयुष्यात माणुसकीने वागण्याचा संकल्प करूया.